नमस्कार, विराट प्रॉपर्टीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप आगळा वेगळा असा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. लॉबी तुम्ही बघू शकत आहे, एकदम लेविश आणि लक्झरियस असा प्रोजेक्ट आणला आहे, ते पण खूप कमी किमतीमध्ये, खूप चांगल्या किमतीमध्ये. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला किंमत सांगेल. त्यापूर्वी आपल्याला बघायचं आहे या प्रोजेक्टचा सॅम्पल फ्लॅट. बघूया सॅम्पल फ्लॅट. त्यापूर्वी तुम्हाला लॉबी दाखवतो. ही लॉबी आहे. इथून पुढे गेल्यानंतर इथे तुम्हाला दिसेल की 3 लिफ्ट दिलेले आहेत. लक्झरियस लाईफस्टाईल आहे, सर्व ॲमेनिटीज आहे आणि हा प्रोजेक्ट तुम्ही जो घेऊ शकत आहात तो माझा घर माझा हक्क या योजनेद्वारे खूप कमी डाऊन पेमेंटमध्ये आणि लोनच्या खूप साऱ्या सवलती आणि खूप सारे ऑफर्स तुम्हाला मी या योजनेमाध्यमातून देणार आहे. ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी सांगेलच. आपण पहिले बघूया याचा सॅम्पल फ्लॅट. चला, तर हा आहे तुमचा लक्झरियस 2 BHKचा सॅम्पल फ्लॅट. आता मी जिथे उभा आहे हा आहे या फ्लॅटचा लिव्हिंग रूम. बघू शकता इथे TV unit दिलेला आहे, सोफा इथे लावलेला आहे. हे लावतात यासाठी की तुम्हाला समजून यावं की जागा किती ऑक्युपाईड केली आणि किती जागा बाकी आहे. ठीक आहे, हा लिव्हिंग रूम आहे. बाजूला हा तुमचा डायनिंग स्पेस आहे. ठीक आहे, लेविश आहे, जसं दिसतंय तसंच पूर्णपणे मिळणार आहे. त्यानंतर लिव्हिंग रूमला लागूनच आहे तुमचा हा किचन. किचन बघू शकता 2 प्लॅटफॉर्मवरती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किचनच्या बाजूला तुम्ही बघू शकता एक मोठी गॅलरी, मोठी बाल्कनी तुम्हाला मिळणार आहे. ज्यामध्ये किचनच्या समोरच आहे हा तुमचा कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूमचा पण स्पेस अगदी मोठा आहे. फोर सिलिंगची हाईट पण आहे आणि खूप चांगलं फोर सिलिंगची डिझाईन आणि फिटिंग्स इथे केलेलं आहेत. त्यानंतर हा एक स्पेस इथे एक्स्ट्रा तुम्हाला दिलेला आहे. एक तर तुम्ही इथे देवघर बनवू शकता तुमचा, अदरवाईज इथे तुम्ही तुमच्या काही दुसऱ्या गोष्टी जे आहे ते त्याचा यूज म्हणून तुम्ही करू शकता. हा आहे फर्स्ट बेडरूम, त्या कॉमन स्पेसला लागूनच आहे. इथे वॉर्डरोब आहे, बेड आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या असताना सुद्धा इथे बघू शकता की चांगला स्पेस आहे. मी आरामात व्यवस्थित इथून चालवू शकत आहे असा याचा स्पेस आहे. त्यानंतर फर्स्ट बेडरूमच्या नंतर हा तुमचा येतो, इथे एक स्पेस आहे आणि हा आहे तुमचा लेविश मास्टर बेडरूम. खूप चांगल्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे, मोठा स्पेस आहे. इथे बघू शकता स्पेस चांगला मोठा इथे दिला आहे. त्यानंतर इथे स्पेस आहे, वॉर्डरोब इथे ऑलरेडी अटॅच केलेले आहेत. इथे स्पेस दिला आहे. यानंतर इथे सुद्धा स्पेस आहे आणि सर्व रूम्सला बाल्कनी आहे, गॅलरीज दिलेल्या आहेत. आणि हा मास्टर बेडरूमचा जो आहे तो वॉशरूम आहे. इथे पण व्यवस्थित असा स्पेस तुम्हाला दिलेला आहे. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की याची किंमत काय आणि योजनेच्या माध्यमातून तुम्ही हा फ्लॅट कसा घेऊ शकता. बघा, या 2 BHK जे खारघरपासून अगदी 15 ते 20 मिनटं अंतरावरती आहे, खारघर स्टेशनपासून नियरबाय इथे मेट्रो स्टेशन्स पण आहेत.
आता याची प्राइसिंग आहे फक्त ₹50 लाख. म्हणजे या इतक्या मोठ्या 2 BHKची प्राइसिंग, ज्याचं carpet more than 650 square feet आहे, याची किंमत आहे फक्त ₹50 लाख. आज नवी मुंबईमधल्या किमती तुम्हाला माहिती इतके वाढलेल्या असताना त्याच्यात 2 BHK 50 लाखात मिळतोय. आता हे 2 BHK घेण्यासाठी इन जनरली तुम्ही इतर ठिकाणी गेलात तर जवळपास तुमच्याकडे 5 ते 6 लाख रुपये हवेत, पण इथे 5 ते 6 लाख रुपये तुम्हाला भरण्याची गरज नाही. योजनेच्या माध्यमातून हा फ्लॅट मी तुम्हाला देतोय. फक्त 15 फ्लॅट जे आहेत ह्या योजनेच्या माध्यमातून मी देणार आहे, ज्यासाठी तुमच्याकडे हवेत फक्त ₹3 लाख. तुम्ही बरोबर ऐकलं, फक्त 3 लाख तुमच्या हातात हवे. उर्वरित जे 47 लाख रुपयाचा लोन जो आहे तो आम्ही तुम्हाला देणार, ते पण फक्त 7% ॲन्युअल या दराने. म्हणजे बँक आज 8-8.5%ने देते, आम्ही 7 टक्क्यांनी तुम्हाला हा होम लोन जो आहे तो प्रोव्हाइड करणार आहे. आणि याचं पजेशन जेव्हा तुम्हाला मिळेल, या घरात तुम्ही तुमच्या राहायला जेव्हा याल, त्याच्या 20 महिन्यानंतर तुमचा पहिला EMI सुरू होईल. म्हणजे राहायला आल्यानंतर तुम्हाला EMIचा बर्डनसुद्धा राहणार नाही. अजून महत्त्वाची गोष्ट की कधी कधी काय होतं की EMI 2 तारखेला येतो, 3 तारखेला येतो आणि आपली सॅलरी 10-15 तारखेला होते. मग अशा वेळेस सामान्य लोकांनी करायचं काय? तर त्याचीही चिंता आम्ही दूर केलेली आहे. EMIचे कस्टमायझेशनचे ऑप्शन्स तिथे असतील. तुमच्याकडे जेवढी रक्कम आहे तुम्ही तेवढी मॅन्युअली भरू शकता. ऑटो डेबिट होणार नाही आणि उर्वरित रक्कम जे आहे ते तुम्ही 90 दिवसाच्या कालावधीने भरू शकता. कुठलाही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस तुमच्या त्या EMIवरती लागणार नाही. तर अशी ही योजना माझा घर माझा हक्क, ज्यामध्ये आम्ही ठरवलं आहे की सर्व गरजू लोकांना चांगलं घर द्यावं आणि त्याच्यात अशा पद्धतीचं एक लेविश घर जे आहे तेवढ्या कमी किमतीमध्ये जेव्हा आपल्याला मिळतो आहे, तर ही संधी कधीही कोणी सोडू नये असं मला वाटतं. तर हा फ्लॅट तुम्हाला आपला बनवायचा असेल तर तुम्हाला करायचं काय? तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा आहे किंवा खाली मी नंबर दिले त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा आमच्या ऑफिसला व्हिजिट करा, कारण फक्त 15 लोकांकरता लिमिटेड ही ऑफर आहे, ज्यात फक्त ₹3 लाख भरून उर्वरित 47 लाख रुपयाचं लोन कुठल्याही सिबिल स्कोअर न बघता, कुठलेही बँकिंग स्टेटमेंट न बघता थोड्याशा KYC डॉक्युमेंट्सवरती मी देणार आहे. त्यामुळे वेळ वाया घालू नका, आजच संपर्क साधा विराट प्रॉपर्टीजला. धन्यवाद.